नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका संदीप. आपल्या ॲट the rate परिचिकू ऑफिशियलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला एक मी आता गोष्ट सांगणार आहे. ती मला वाटतं I think मी सहा महिन्यापूर्वी ना गावी कीर्तनामध्ये ऐकली होती. ती गोष्ट अशी होती म्हणजे की ना, शेतकरी जोडपं होतं, गरीब कुटुंब होतं. त्यांना तीन मुलं होते. त्या तीन मुलापैकी जो मोठा मुलगा होता, खूप एकदम तो एकदम खूप दया दयाळू वगैरे काही बोलता येईल त्याला, दयाळू, खूप एकदम चांगला प्रामाणिक होता तो. त्याला दोन लहान भावंड होते, एक बहीण होती आणि एक भाऊ होता. तो शेतकरी कुटुंब खूप गरीब असते. ते आईवडील मोलमजुरी करतात, ते शेतीमध्ये शेतात जातात ना खुरपायला वगैरे सालानी, ते काम करायचे आणि कसं बसं आपलं उदरनिर्वाह क गुजरायचे, ते गुजराण करायचे. तर कालांतराने काय आलं माहिती आहे का, ते जे वडील होते ना त्या तीन मुलांचे वडील, ते तीन मुलांचे वडील एक्सपायर होतात. बरं, काय आजारी बिजारी झाले असेल किंवा काय, त्यांचं ते सगळी जबाबदारी त्या आईवरती पडते. तर त्या आईची हेळसांड बघून तो मुलगा, मोठा मुलगा म्हणणारा असतो, आई तू आराम कर आई, आता मी काम करतो आणि जे काय आपल्या दोन भावंडाचं काम जे काय असेल त्यांचा शिक्षणाचा खर्च वगैरे मी करतो आणि माझं शिक्षण अर्धवट सोडतो मी. तर आई पण खूप एकदम टेन्शनमध्ये येते, बोलते अरे कसं काय आहे की नाही, तुझ्यावर सगळी जबाबदारी आली, काय आपलं विश्व दरिद्र आपल्या नशिबी आले. ते शेवटी कालांतराने आई पण खचून खचून विना नवऱ्याचं आहे की नाही मरते ती पण. त्यानंतर सगळी त्या दोन भावंडाची जबाबदारी, घरची जबाबदारी आणि आईवडिलांच्या औषधापानामध्ये काय जे खर्च झाला असेल ते कर्ज, हे सगळं सोडून आईवडील निघून जातात आणि सर्वपणे ती जबाबदारी आणि कर्जाचा डोंगर त्या मोठ्या मुलाच्या डोक्यावर पडतो. नंतर काय होतं माहिती आहे सर, काय होते ते मुलं खूप मेहनती करतात, तिन्ही भावंड मेहनत करतात, कष्ट करतात, पण जास्त कष्ट जो करतो तो मोठा मुलगा. मग कालांतराने दोन्ही मुलं हुशार असतात, थोडे मोठे मोठे वाढतात, जसे बाबळी झाड नाही, गरिबाची कशी मुलं वाढतात बाबळी झाडाप्रमाणे, काय खाऊन काय पिऊन, तुला पाणी मिळू दे, हवा मिळू दे नको, पण बाबळी झाड कसं वाढ वाढतं त्याचप्रमाणे दोन मुलं वाढतात, तिन्ही मुलं वाढतात. त्यात थोडे जरा मुलं <clears throat> शिक्षणाचे चांगले योग्य होतात कॉलेजमध्ये, तर तो मोठा भाऊ काय बोलतो, आता एक काम करा, मी माझे शिक्षण अर्धवट सोडतो आणि तुम्ही दोघं चांगले शिका, तुम्ही दोघं मोठे व्हा, तुम्ही दोघं शिकले तर सगळं मी भरून पावेल. मुलं बोलतात की नाही नाही दादा तू पण शिक दादा, नाही नाही बोलतो, तुमची जबाबदारी आईबापाने माझ्यावर दिली आहे तर मला निभावं लागेल आणि तुम्ही काय करा, तुम्ही शिक्षण घ्या चांगल्या प्रकारे आणि तुम्ही मोठे व्हा. तर बोलतो ठीक आहे, बोलतोय की नाही. नंतर काय होतं माहिती आहे का, मुलं मोठे होतात, चांगले शिकतात, चांगले डॉक्टर बिक्टर होतात, इंजिनियर होतात. जो दोन नंबर मुलगा असतो तो इंजिनियर होतो मोठा आणि लहान मुलगी असते डॉक्टर होते. तर डॉक्टर चांगले शिकवतो, कर्ज वगैरे काढतो, सगळ्या गोष्टी करतो तो, जेवढं करता येईल तेवढं. कमी पैसे मिळतात एक दिवस, म्हणजे ब त्यांच्या शिक्षणासाठी फीससाठी पैसे नव्हते त्यांच्याकडे. तर तो काय करतो, मोठा म्हणणारा मुलगा तो जातो आणि रक्त वगैरे विकतो आपलं. नेहमी त्याचं का नेहमी ते चालतं, कधी रक्त विक, कधी प्लाझ्मा विक, काय ना काय विकत असतो आणि तो आपलं मुलांच्या भावांच्या शिक्षण आपल्या भावाचं शिक्षण पूर्ण करत असतो. तर ते मोठे मुलं होतात, आपापल्या पायावर उभं राहतात. मग त्यांना शिक्षणासाठी आणखीन पुढच्या शिक्षणासाठी मुंबईला जायचं असते. तर तो मोठा भाऊ काय करतो, सगळं काय असेल ते जो स्वतःजवळचा होतं नव्हतं सगळं विकतो तो आणि त्या मुलांना देतो. ती मुलं जातात मुंबईला, शिकतात वगैरे, मोठे डॉक्टर होतात, एम बी बी एस कोण एम डी होतं, हां, आणि ते मुलगा पण चांगला मोठा इंजिनियर होतो. त्याची लग्नाची जबाबदारी येते. तर हे दोघं कुठं कामाला जात नाही, हाच असतो. त्याने जे काही जमापुंजी केलेले असते ते पण खर्च त्याच्या लग्नासाठी करतो. लग्नासाठी खर्च होतो, नंतर काय करतो, त्याचं लग्न होतं मुलांचं आणि ते मुलं यांना सोडून जातात. आता ह्यांना यांच्यापासून दुर्लक्ष होईल म्हणून हा काय करतो, स्वतःला मुलबाळ होऊ देत नाही. बायकोची खूप इच्छा असते की हो एखादं तरी मूल होऊ द्या किंवा एखादी मुलगी होऊ द्या, पण बोलते नाही, जर मुलबाळ झालं तर तू माझ्या भावंडाकडे लक्ष देणार नाहीस किंवा दुर्लक्ष करशील, त्यामुळे ते मुलबाळ होऊ देत नाही. त्यानंतर ते मुलं मुलं मोठे होतात, शिकतात चांगली, जोपर्यंत ते कमवत नाही तोपर्यंत ह्याचे असतात. एकदा मुलं कुठे ते कामाला वगैरे लागतात, सगळ्या गोष्टी करतात, ते मुलं काय करतात, सोडून जातात त्याच्या बहिणीला आणि भावाला. ज्या भावाने ह्यांना शिक्षणासाठी रक्त विकलं, घरदार घाण ठेवून यांना शिकवलं, ते मुलं यांना सोडून जातात आणि मुंबईमध्ये स्थायिक होतात. आता लग्न वगैरे करतात, सगळ्या गोष्टी करतात, हा स्वतःच्या मनानेच लग्न करतात. जसे नाही का डॉक्टरची मुलगी डॉक्टरच असते, इंजिनियरची मुलगा इंजिनियरची बायको इंजिनियरच असते, त्याप्रमाणे ते परंपरा मग ते होतं लग्न त्यांचं. त्यानंतर काय होतं, <clears throat> हा खूप आजारी पडतो, हा खूप आजारी पडतो. हा त्यांना फो हे लोक त्यांना म्हणजे ती बा त्याची बायको म्हणणारी त्याला फोन वगैरे करते मुंबईला, अरे बाळांनो लवकर या, खूप आजारी आहे, खूप माझा नवरा आजारी आहे, त्याकडे पैसे नाही आहेत, हां जेवढे होते पैसे त्यांनी तुमच्यासाठी खर्च केले. तर ते बोलतात हा येतो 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 बोलतात आणि येत नाही ते. मग शेवटी खंगून वगैरे तो बिचारा <clears throat> खूप एकदम मरण्याच्या अवस्थेत असतो. मग शेवटी तो बोलतो, बघ एवढं मी थोडंफार पैसे कमवले आहेत, थोडे बँकेत ठेवले आहेत, हे ठेवले आहेत, ते ठेवले आहेत, मुलांचे एफ डी वगैरे सगळ्या गोष्टी बोलल्या काय की नाही, त्याच्या लग्नासाठी ठेवलं होतं, पण त्यांनी लग्न आपल्या मनाने केलं, त्यामुळे त्यांना काय मला काय करता नाही आलं. तर या माझ्या सोनुलीसाठी म्हणजे मुलीचा म्हणजे ब लहान बहिणीसाठी मी सोनं सोनं नाणं वगैरे केले, ते आहे ते ते त्याला देऊन टाक. आणि तो <clears throat> तो आपला ट्रॅक्टर आहे, तो ट्रॅक्टर पण तो आता काहीतरी कसं तरी काहीतरी ब जमीन जुम जमीन घेतली थोडीफार त्यांनी घेतली होती, त्या जमिनीवरती काहीतरी टांगर वगैरे केलं, तो ट्रॅक्टर सोनं आणि थोडंफार पैसे आहेत ते सांभाळ बोलले आणि तुझं पुढचं गुजराण कर, असं बोलून तो जीव मोडतो, तोडतो जीव आणि तो मरून जातो. शेवटी नंतर काय होतं, मग या लोकांना कळतं की बाबा भाऊ मेला, भाऊ मेला. मग हे लोकं येतात, ते नाटक असतं ना, ते रडतात बिडतात, सगळं होतं, सगळं रड रड रडतात माहिती आहे का. तर त्यांचं काय होतं, <clears throat> ते जे काय त्याचं ते अंतिम संस्कार वगैरे झाल्यानंतर काय होतं, त्याच दिवशी आता काय काय ठिकाणी नवीन फॅशन निघाली आहे, त्याचं दहावं तेरावं काय करत नाही की लोकांना वेळ नसतो म्हणून, कामधंद्यावर एवढी मोठी माणसं असतात की लोक ना हल्ली स्वतःच्या रक्ताच्या नाताला पण विसरतात, वेळ काढत नाही. म्हणजे दहावं तेरावं जे काय असतं ना ते एक दोन दिवसामध्ये लगेच ते उरकून टाकतात ते. तर ते गावी कसं असतं, ते फुलाचे कीर्तन ठेवतात, फुलं वगैरे करतात म्हणजे काय ते असतं कीर्तन वगैरे प्रकार असते, गावाला फुलाचे कीर्तन ठेवतात. तर तो महाराज येतो, महाराज येतो कीर्तन करत असतो. तर हे ते त्याचे भावंड म्हणणारे आपले मस्त खुर्चीमध्ये ॲटीत बसलेले असतात आणि ही बाई एका कोपऱ्यामध्ये जाऊन फक्त ऐकत असते, आठवण अश्रू गळत असते, खूप खूप रडत असते खूप.
काय करावं? शेवटी <clears throat> त्या महाराजाला दया दया येते, फुलाचे कीर्तन वगैरे होते. मग शेवटी काहीतरी फुलाचे कीर्तन झाल्यावर काहीतरी त्यांना मानधन द्यावं लागतं, की महाराजांना काहीतरी मानधन द्यावं लागतं पाकिटामधून. तर ती वेळ आली पाकिटामधून पैसे द्यायचे. त्यानंतर ती तिचा चेहरा बघून त्याला एवढं त्याला स्वतःला महाराजला एवढं वाईट वाटलं की विचारायला नको. तर तो बोलते, का रे बाबा, का बाई, का रडतेस, कशामुळे रडतेस, का तुझ्याकडे पैसे वगैरे नाही आहे का? तर ती त्याची जी घडलेली आहे आत्तापर्यंत ती सगळी कहाणी त्या महाराजाला सांगते. आता <clears throat> महाराजाला बोलल्यानंतर महाराजाला बोलतो की तर काय करायचं? तर ती बोलते की अहो, माझ्या मालकाने हा स्वतःचं रक्त विकून, घरदार जमीन जुमला सगळं घाण ठेवून यांना शिकवलं, मोठं केलं, आणि हे कालच माझ्या देहा माझ्या मालकाचा अंतिम संस्कार झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच हे तुम्ही यायच्या अगोदरच बोलतात सोनं होतं, सोनं मला द्या, दागिने होते, दागिने मला द्या, कोण बोलते जमीन थोडंफार आहे ते जमीन मला द्या, ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर मला द्या, हे घर आता तू काय करणार बोलते घरामध्ये राहून, हां तू एक काम कर, तुझी आम्ही व्यवस्था वृद्धाश्रमामध्ये करतो आणि घर विकून टाकूया, त्याचे जे काही होईल ते पैसे ते आम्ही आमचं काहीतरी आम्ही दोघे वाटून घेऊ. तर ती बोलली हे सगळं दिल्यानंतर महाराज मला सांगा मी तुम्हाला कोणत्या तोंडाने आणि किती पैशाचं पाकिट देऊ? अरे बापरे, हे जर असं ऐकल्यावरती म्हणलं महाराजाला काय प्रश्न उमगला उमगला नाही की मी काय बोलावं काय नाही. तो मनामध्ये मनामध्ये पुटपुटला, मी एवढं सगळं करतोय, मी सगळ्या गोष्टी करतोय, मी लोकांना ज्ञान देतोय, हां, पण आज या बाईने जे मला ज्ञान दिलं ना ते खरंच मला नसतं भेटलं. खूप खूप वाईट परिस्थिती आहे मित्रांनो, माहिती आहे, खूप कंडिशन सध्याची वाईट आहे. हां, ज्या माणसाने रक्त विकून हा सगळ्या गोष्टी केल्या, घरदार घाण ठेवून, हा आपल्या बोलतात ना ते आपल्या संसारावरती तुळशीपत्र ठेवून त्या मुलांना वाढवलं, मोठं केलं, हां काय फायदा मग याचा सांगा ना. सापामध्ये यांच्यामध्ये फरक काय? का जाणीव ठेवत नाही आजकालची मुलं? कशामुळं काय मिळत नाही का यांना? अरे त्या माणसाने, त्या पोराने, हा त्या त्यांच्या मोठ्या भावांनी हा लग्न नाही केलं राव, सॉरी लग्न केलं, माफ करा, लग्न केलं पण मुलबाळ होऊ दिलं नाही आईला आणि बापाला, आहे की नाही? कोणत्याही आईवडील असो त्यांना सगळ्यात पहिल्यांदा काय वाटलं लग्नानंतर की आपलं एखादं मूल असावं, बाळ असावं, पण त्यांनी ते मूलबाळ न होता याला त्यांना मारलं आणि यांना असा विश्वासघात केला. तेव्हा काय तात्पर्य घ्यायचं? एक मला जस्ट माझ्या मनामध्ये होती गोष्ट सांगावी सांगावी म्हणून तुमची शेअर केली. कशी वाटली तुम्हाला गोष्ट? आवडली का? आवडली असेल तर प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा, स सबस्क्राईब करा. Thank you.